नमस्कार मित्रांनो, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता मी आईसोबत शेतावरती आलेलो आहे. जे शेतामध्ये कचरा वगैरे उगवतं, गवत उगवतं, ते काढण्यासाठी आई आलेली आहे आणि मी आईसोबत आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत की जी शेतामध्ये घाण असते ते आई कशा प्रकारे काढत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि कशा प्रकारे शेत वगैरे स्वच्छ केले जाते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपल्याला जर ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. पशु हाय कर. हां, चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला. मित्रांनो, बघू शकता आपण आई इकडे जे चोंड्यामध्ये गवत उगवले ते काढत आहे, जेणेकरून ते भात लावताना त्याच्यामध्ये येऊ नये त्यासाठी आई हे गवत वगैरे काढत आहे जे चोंड्यामध्ये आत्ता उगवलेलं आहे. कारण ते लावणी करताना स्वच्छ व्हावं आणि जास्त गवत उगू नये त्यासाठी आई ते आता काढत आहे. बघू शकता आपण व्हिडिओमध्ये. आणि इकडे आता हे चोंडे आहेत ते फोड बेर करून झालेले आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असाल काकांनी फोड बेर वगैरे केलेली. आणि इकडे आई हे गवत काढत आहे.
मित्रांनो, इकडे बघू शकता आपण, आता इकडे भाताची फोड आणि बेर करून झालेली आहे. इकडे बघू शकता पुन्हा नांगरून झालेले आहे शेत. आणि हे इकडे भाताचं तरवे रुजलेले आहेत, जे आपण पेरणी करून घेतलेले भात ते आता बऱ्यापैकी रुजलेलं आहे, चांगलं झाले व्यवस्थित. आणि हे इकडे फोड आणि बेर करून झालेले आहे, आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि हे इकडे आई जे गवत वगैरे उगवतं बांधाच्या साईडने ते काढत आहे. हे जे साईडने कचरा असतो म्हणजे गवत वगैरे उगवतं ते आई आता काढत आहे तिकडे, कारण की ते लावणी करताना ते भातामध्ये योग्य लावताना येऊ नये, ते स्वच्छ करावं लागतं. ते व्यवस्थित भात लावताना अडचण वगैरे येत नाही गवताची. मग ते अजून मोठं होतं आणि मग ते कचरा होते त्यांची भातामध्ये गवताची, त्यामुळे ते आई तिकडे साफ करते. आणि मस्त हिरवगार वातावरण. तर तिकडे मालावरती गवत वगैरे रुजलेलं आहे, मस्त हिरवगार झालेलं आहे आता. आणि इकडे भाताचं तरवा सगळीकडेच सगळे डोंगर जे काय असतील ते सगळे झाडं झुडपं सगळे आता हिरवगार. आपला निसर्ग जणू हिरवी शाल पांघरून दिसतो असं दिसतं सगळीकडे. आणि आता कोकणामध्ये गावी इकडे सगळी शेतीची कामं चालू झालेली आहेत.
ए पजू, चिखल्यात नको जाऊ आतमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ बघत राहा. आणि मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. धन्यवाद. पजू, हाय कर एकदा.